अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अधिवेशन पंचवटीतील आडगाव नाका परिसरात असलेल्या लंडन पॅलेस सभागृहात समाजातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत नुकतेच संपन्न झाले. अधिवेशनाच्या पहिल्या सत्राला कृषी, उद्योग, पर्यटन, रोजगार क्षेत्रातील संधी आणि मराठा समाज या विषयावर आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे वित्त सल्लागार व छत्रपती शिवाजी महाराजांवर पुस्तकाचे लिहिलेल्या पुस्तकांचे लेखक डॉक्टर गिरीश जाखोटिया, कोकणामध्ये ग्लोबल कोकण म्हणून उद्योजकतेची चळवळ चालविणारे संजय यादवराव, शेतकऱ्यांची उत्पादक कंपनी स्थापन करून निर्यातीमध्ये देशात सर्वात मोठी कंपनी असलेल्या सह्याद्री फार्मचे अध्यक्ष विलास शिंदे, त्याचबरोबर उद्योजकांच्या निमा संघटनेचे माजी अध्यक्ष उद्योजक शशिकांत जाधव आणि प्रगतशील शेतकरी द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष कैलास भोसले आदी उपस्थित होते. तर दुसऱ्या सत्रात अधिवेशनाच्या समारोपाप्रसंगी अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांनी आपले मौलिक विचार मांडले.
तीन महिन्यापासून प्लॅनिंग करून असलेले जे शिबिर आपण या ठिकाणी घेतलेलं आहे, प्रतिनिधी अधिवेशन, त्यासाठी देशाच्या गोवा, कर्नाटक, छत्तीसगड पासून तर महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातील विविध क्षेत्रात काम करणारे मराठा महासंघ परिवारातले सर्व प्रतिनिधी या ठिकाणी आले. काल आपण कालचं नाशिक, आजचं नाशिक आणि उद्याचा मराठा समाज. सकाळच्या सत्रामध्ये कृषी, पर्यटन, विज्ञान, तंत्रज्ञान, रोजगार आणि उद्योग याच्यामधल्या संधी या विषयावर परिसंवाद ठेवला होता. आत्ताच्या यामध्ये शिक्षण, आरक्षण, महिलांचे भवितव्य आणि युवकांचे भवितव्य आणि संधी असा विषय ठेवला होता. मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणावर आंदोलन सुरू आहे आणि ह्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सगळ्या राजकीय पक्षांच्या भूमिकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विचार प्रवाह येत आहेत आणि क्रिया आणि प्रतिक्रियांच्या नादामध्ये महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य बिघडत असताना काही विशिष्ट मंडळी त्याच्यामध्ये रोज रॉकेल पेटवण्याचा कार्यक्रम करत आहे. मगाशी बाळासाहेब सराटेंनी सांगितल्याप्रमाणे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिल्पकार यांचे नातू, सन्माननीय सन्मान्य शब्द जाणीवपूर्वक वापरतो, कारण आपल्या विचाराच्या विरोधात जरी कोणी विचार मांडला तरी त्या माणसाचा सन्मान तो समाजामध्ये ठेवला पाहिजे. त्यांनी मराठा समाजाच्या उमेदवारांना आरक्षणाच्या बरोबर जी भूमिका मांडली की मराठा आणि कुणबी समाजाच्या उमेदवारांना निवडून देऊ नये, बरोबर एक घटना बाह्य असं वक्तव्य आहे. कारण मराठा आणि कुणबी समाजातले लोक काही पाकिस्तान, कराची, बांगलादेशमधनं नाही आलेले, ते ह्याच मातीमध्ये जन्म घेतले आणि ह्याच मातीत मरणार. त्यामुळे त्यांच्या वक्तव्याचा मी निषेध करतो. राहिला राहिला दुसरा प्रश्न आहे की आता मराठा आरक्षणावरनं तीन प्रकारचे गट आहेत. काही काय म्हणतात ह्या खोलीमध्ये यायचं नाही, तिकडे जाऊन बसा, तिकडे जाऊन बसलं की दुसरा येतो तुम्ही इथं नाही बसायचं, त्यानंतर तिसरा येतो तुम्ही इकडे पण बसू नका म्हणतो. तुम्हाला ह्याच्यातलं कटकारस्थान कळतं का? ज्या मराठ्यांनी या भूमीमध्ये अठरा पगड समाजाला एकत्र करून स्वातंत्र्याची ज्योत तेलवली, देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड प्रमाणाचं योगदान दिलं, सरकारापासून तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये या समाजाने योगदान दिलं, आणि असा योगदान दिलेल्या समाजामध्ये जेव्हा त्यांनी भरभरून देण्याचा प्रयत्न केला, त्याला ज्या दिवशी भूक लागते त्याच्या भुकेकडं एक कुत्सितपणाने भूमिकेतनं बघितलं जातं. याला वेगळं ताट का, हे मराठा समाजाला हिनवण्याचं काम.
प्रारंभी अखिल भारतीय मराठा महासंघाचे युवक अध्यक्ष व्यंकटेश मोरे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले.
जय शिवराय. गिरीशजी जकोटिया साहेब, संजय जाधवराव साहेब, विलास शिंदे साहेब, शशिकांत जाधव साहेब, कैलास भोसले साहेब यांचं सुद्धा अखिल भारतीय मराठा महासंघाकडून हार्दिक स्वागत. आमच्या सुद्धा अखिल भारतीय मराठा महासंघाकडून मानाचा मुजरा. सर्वांना जय शिवराय. कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी बावीस मार्च एकोणीस गुरुवर्य व वरिष्ठ लोक आहेत त्यांना माझ्याकडून मानाचा जय शिवराय. अखिल भारतीय मराठा महासंघ हा मी लहानपणापासून जवळून पाहिलेला आहे. कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या काळात म्हणजे साधारण माझ्या जन्माच्या आधी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली नाशिक शहरात त्यावेळी कार्यकर्ते पदाधिकारी असताना संघटनेचे नाव मराठा बांधवांच्या मनामध्ये पसरविले होते. अण्णासाहेब गेल्यानंतर संघटनेला थोडी मरगळ आली. त्यानंतर दोन हजार तेरामध्ये नाशिक येथे कैलासवासी दादासाहेब गायकवाड सभागृहात अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अधिवेशन भरले होते व त्यानंतर नाशिकला हा मान मिळाला पहिल्यांदा. बाटा आहे. मी एक वर्षापासून या संघटनेमध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून, युवक जिल्हाध्यक्ष म्हणून काम करीत आहे. अखिल भारतीय मराठा महासंघ ही एक सामाजिक चळवळीतील मराठा समाजातील मराठा बांधवांची एक संघ बळी आहे. संघटनेत फादर बॉडी, युवक, महिला व विद्यार्थी असे तीन प्रकार असून तीन प्रमुख भाग आहेत. त्याचबरोबर वैद्यकीय व्यवसाय, उद्योजक सुभाष काका शेळके, अनिल काका गेल्यानंतर संघटनेला थोडी मरगळ आली. त्यानंतर दोन हजार तेरामध्ये नाशिक येथे कैलासवासी दादासाहेब गायकवाड सभागृहात अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अधिवेशन भरले होते व त्यानंतर नाशिकला हा मान मिळाला पहिल्यांदा.
बांधणी केली व या संघटनेला आज नाशिकमध्ये लावलेले जे छोटे रोपटे ते आज वटवृक्षात बदलले. क्रांती मोर्चा असो किंवा शेतकरी आंदोलन असो, यात अखिल भारतीय मराठा महासंघ हा नेहमी अग्रेसर असतो. शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक कार्यामध्ये अखिल भारतीय मराठा महासंघाच्या नाशिक जिल्ह्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. मी एक वर्षापासून या संघटनेमध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून, युवक जिल्हाध्यक्ष म्हणून काम करीत आहे.
अध्यक्ष ज्येष्ठ उद्योजक शशिकांतजी जाधव सरांचा आपण सन्मान करावा विनंती आहे की आपण या शशांकजी.
यावेळी पत्रकारांसोबत वार्तालाप करताना राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांनी विविध प्रश्नांवर मुद्दे मांडले.
की आज पवारसाहेबांची, उद्धव ठाकरेंची गाडी उडव अडवली ना, आता ला ट्रॅक व्यवस्थित चालला आहे. प्रश्न असा आहे की सगळ्या नेत्यांनी गोल बोलण्यामध्ये अर्थ नाही, त्यांनी गोलमेज परिषद करू नये. त्यांनी काय करायला पाहिजे, याची संविधानिक तरतूद काय, आपण लॉ कुठपर्यंत देऊ शकतो आणि काय करू शकतो, या तीन गोष्टी राजकीय व्यवस्थेने एका प्लॅटफॉर्मवरून जाहीर केल्या पाहिजे. आज काय होतं आहे, प्रत्येकजण एकमेकांना काउंटर करण्यासाठी अडचणीत आणण्याचा प्रयोग करतो, त्याच्यामध्ये समाजाची फरफट होती. त्यामुळं आम्ही दिलं पाहिजे, हे लोक जेवले पाहिजे आणि ताटच वाढायचं नाही, ही जी प्रवृत्ती, ती प्रवृत्ती सोडवण्यासाठी महाराष्ट्राच्या विधिमंडळात भाषण झाली, पण सगळ्यांनी गोल भाषणं केली, दिलं पाहिजे, जेवले पाहिजेत, पण कसे जेवायचे, कोणत्या ताटात जेवायचे हे कोणीही सांगायला तयार नाही. आणि ही वस्तुस्थिती जर तशी असेल तर त्याच्यातनं राजकीय उद्रेक होऊ शकतो.
तुम्हाला मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी फक्त भूमिका घेतली, मात्र जी ठोस भूमिका आहे त्यांनी त्यांची ठोस भूमिका आहे.
बघा, ते दोन हजार नऊपासनं ही सगळी मंडळी काय म्हणतात, आरक्षण दिलं पाहिजे, सगळेच बोलतात. प्रश्न असा आहे की मी सुद्धा त्या चळवळीमध्ये पहिल्यापासून काम केलं आहे. आमची जी पहिली स्टेप आहे की सोशल बॅकवर्डनेस सिद्ध करायचा, याच्यातच त्यांनी आम्हाला एवढं दमवलं आहे, ते पुढचं मागायच्या अगोदर अगोदरच दमवत आहेत. आत्ता कधीतरी पंधरा वीस वर्षांनी गायकवाड कमिशननी, आत्ता शुक्रे कमिशननी हा समाज मागास नाही हे पहिल्यांदा सांगितलं आहे. हे सांगायला तीस वर्ष गेली आणि तीस वर्ष कोणत्याही आयोगाने आत्तापर्यंत ते ऐकलं नाही. पण आता जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये सामाजिक मागासले पण शैक्षणिक मागासले पण हे सिद्ध झालेलं असल्यामुळं आता मराठा समाजाने या पात्र आरक्षणाखाली ती सवलत त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जर त्याला मिळाली तर ती टिकेल. ह्याच्यातली मुख्य अडचण अशी की एकाच बॉक्समध्ये आम्ही सगळे एकोणचाळीस टक्के लोकं जाऊन बसलो तर ती बस फुटेल. त्यामुळं याचा तांत्रिकदृष्ट्या अभ्यास करून त्याच्यातला मार्ग काढणं, त्याच्यासाठी जो पूर्वी आम्हाला ई डब्ल्यू एसचा पर्याय होता तो पर्याय आता गेलेला आहे. त्यामुळं एस सी बी सी टिकवणं आमच्या पुढचं आव्हान आहे. ते टिकलं तर निश्चितपणे मराठा समाजाला न्याय मिळेल.
मराठा महासंघाचे राष्ट्रीय अधिवेशन यशस्वीतेसाठी मराठा महासंघाचे नाशिक जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, युवक जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मोरे, नाना बच्छाव, योगेश नाटकर पाटील, राजेंद्र शेळके, सुभाष शेळके, अशोक दुधारे, अशोक कदम, संजय फडोळ, राजाभाऊ जाधव, दीपक पाटील, रमेश खापरे, अनिल आहेर, सागर बागुल, सागर कातड, अण्णा पिंगळे, विलास गडाख, गौरव गाजरे, वैभव वडजे, स्वाती जाधव, शोभा सोनवणे, ॲडव्होकेट स्वप्ना राऊत, ओमकार दुगजे, विश्वास वाघ, राम निकम, मंगेश पाटील, प्रल्हाद जाधव, नितीन काळे, सुवर्णा पाटील, रोहिणी उखाडे, सचिन पवार, राज पाटील, अनिता ढेमसे, प्रमिला पाटील, हेमंत देशमुख, विष्णू अहिरे, गणेश पाटील, महेंद्र बेहरे, प्रितेश रायते, राजेंद्र देवकर, रवींद्र मालुंजकर, त्रिलोक भामरे, समीर वडजे, अविनाश वांजळे आदींनी विशेष परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Nashik.